राज्यामधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व महिला भगिनींना आणि पात्र महिलांना मोठी खुशखबर. आता निवडणूक झालेली आहे, विजेता झालेल्या महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि महायुतीच्या सरकारने जो काही महिलांना शब्द दिला होता तो देखील शब्द पाळण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजच घेतलेला. आता तो निर्णय कोणता आहे आणि कोणत्या महिलांना आता त्या लाभ होणार आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती घेऊन आहे. भरगच्च मताचा विजय करत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांनी, त्या महिला लाभार्थ्यांनी मताधिक्याचा म्हणजेच विजयाचा घोषणामध्ये पाऊस पडला आहे. मताधिक्याचा पाऊस पडल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारचा आज विजय झाला. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या सर्व महिलांना आपल्याकडून घोषणा दिली आहे, त्यांना भेट म्हणजे गिफ्ट देखील देण्याचा मोठा निर्णय मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. ज्या महिलांमुळे आपण आज पुन्हा परत एकदा नवीन सत्तेमध्ये महायुतीची सत्ता स्थापन झाली, तर त्या महिलांना आता खुश खबर देण्यासाठी महायुती सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता ही महत्त्वाकांक्षी योजना निवडणुकीपूर्वी म्हणजेच जून महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला हप्ता हा वितरित करण्यात आलेला होता. जून, जुलै, ऑगस्ट या अशा संदर्भामध्ये त्या महिलेतील सर्व ज्या पात्र महिला यांना 5 हप्त्याचे वितरण झालेले आहे आजपर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत, त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आता येणारा पुढचा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता देखील मिळण्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी ज्या महिलांनी त्यांना मदत केली, भरगच्च मतानं विजय करून दिलं, त्या सर्व महिलांना जिंकल्यानंतर त्यांनी देखील खुशखबर देण्याचं आश्वासन दिलेलं आहे की माझ्या सर्व राज्यातील महिला भगिनी यांना मी कुठंही कमी पडू देणार नाही. आणि जी काही घोषणा केली होती निवडणुकी संदर्भामध्ये जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांनी आपले मत टाकले होते आणि घोषणा केली होती की सर्व पात्र महिलांना 2100 रुपये देण्यासंदर्भामध्ये, म्हणजेच पूर्वी मिळत होते 1500 रुपये, महिन्याला 1500 रुपयाचा हप्ता, एकूण असे 5 महिन्याचे 7500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर हे जमा झालेले आहे. आता काही निवडक महिलांना मिळाले नसेल तर त्या महिलांना देखील कोणते काम करावं लागेल जेणेकरून त्यांचा देखील पैसे मिळेल ते देखील आपण समोर बघूया. पण आता ज्या निवडक 2 कोटी 40 लाख पात्र महिलांना एकूण 5 हप्त्याचे 7500 रुपये हे त्यांच्या खात्यात जमा झाले, अशाच महिलांना आता पुढील हप्ता देखील देणार आहे. आणि मुख्यमंत्री यांनी एकनाथ शिंदे यांनी त्यांना विजय झाल्यानंतर मोठं गिफ्ट देऊ या संदर्भामध्ये मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता हे सरकार आमचं महायुतीचं सरकार, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही, असं देखील त्यांना स्पष्ट त्यांनी वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता सर्व महिला भगिनींना येणाऱ्या काळामध्ये त्यांना पुढील हप्त्याचे म्हणजे 1500 रुपयामध्ये 600 रुपयाची वाढ होऊन आता 2100 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावर देखील जमा होणार आहे. त्यामुळे आता सत्ता स्थापन झाल्यानंतर शपथविधी झाल्याबरोबरच त्यांना आता येत्या 2 दिवसामध्येच त्यांच्या खात्यावर 2100 रुपयाचा हप्ता हा डिसेंबरचा हप्ता हा त्यांच्या जमा होणार आहे. त्यामुळे सर्व पात्र महिला भगिनींनी आपलं Aadhaar card, eKYC, bank Aadhaar link असलेलं खातं ते परत चेक करून घ्या, जेणेकरून आपला आधार लिंक जर नसन कोणत्याच बँक खातेना तर ते आधार सीडिंग झालं नसेल तर त्या महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे देखील येणार नाही. त्यामुळे eKYC करणे हे महिलांना गरजेचे आहे. म्हणून परत एकदा महिलांनी सर्व पोस्टल खाते असेल तर त्या महिलांच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे येतात, पण ज्या महिलांचं खातं इतर बँकेमध्ये आहे पण त्या महिलांच्या खात्यामध्ये अद्यापही आधार सीडिंग झालं नसेल तर अशा महिलांचा हप्ता पुढील हा थांबू शकतो. त्यामुळे सर्व पात्र महिलांना आता निवडणूक झाली आहे, जिंकला आहे, भरगच्च मतांनी सर्व पात्र महिलांनी त्यांना निवडणूक लढवण्याची आणि जिंकण्यासंदर्भामध्ये मोठं बळ दिले. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्व लाडक्या बहिणीवर खुश असून त्यांना आता मोठी दिवाळी भेट हे आणि त्यामध्येच आता डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील त्यांच्या खात्यावर वितरित करण्यासंदर्भामध्ये मोठ्या हालचाली सुरू. आता येत्या लवकरच म्हणजेच येत्या काही दिवसामध्येच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्याचे पैसे 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील होणार आहे. तर महिलांना व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील नवीन अपडेट नवीन माहितीसह आपण घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.